सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कचरा पेटवून लाखो नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय. मूर्तिजापूर नगर परिषदेचे या घटनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळालंय. मूर्तिजापूर शहरात जमा होणाऱ्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावावी असा शासनाचा नियम असतानाही नगर परिषदेच्या वतीने चक्क कचरा पेटवून देत असल्याने यातून निघणाऱ्या धुरामुळे लाखो लोकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून प्रदूषणाची मोठी समस्या निर्माण झाली आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेच्या वतीने नागरी घन कचरा संकलन व निर्मूलनाचा करोडो रुपये खर्चून कंत्राट देण्यात आलेला आहे. याकरिता राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न लगत कोहिनूर हॉटेल नजीक सोनाळा रोडवर कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरिता जागा देण्यात आली आहे. कचरा निर्मूलनाकरिता करोडो रुपयांच्या अत्याधुनिक यंत्रणा देखील आणण्यात आल्या असताना देखील चक्क या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराकडून चक्क कचरा पेटवून देण्याचा प्रकार घडत असल्याने राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या नवीन पटवारी कॉलनी, प्रजापती लेआउट, नवीन घरकुल, पहाडीपुरा आदी परिसरातील नागरिकांच्या जीवाला या पेटवलेल्या नागरी घन कचऱ्याच्या धुरामुळे धोका निर्माण होत असून या परिसरात मोठं प्रदूषण निर्माण झालं असल्याने नागरिकांनी माध्यमांच्या प्रतिनिधींसमोर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. विशेष म्हणजे या धुरामुळे राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळेस समोरून येणारे वाहन देखील दिसत नसल्याने भविष्यात मोठा अपघात होण्याचे नाकारता येत नसून सोनाळा रोडवर याच धुरामुळे रात्रीच्या वेळेस काही महिन्यांपूर्वी झालेल्या अपघातात दोन ते तीन ग्रामीण विभागातील नागरिकांना आपला जीव गमवावा लागला असताना देखील नगर परिषद प्रशासन व या गांभीर्याकडे का दुर्लक्ष करीत आहे, संबंधित ठेकेदारावर कारवाई करत नसावी असा प्रश्न नागरिकांना पडला असून नवीन पटवारी कॉलनी व प्रजापती लेआउटमध्ये तर साध्या पा-, पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन देण्यात नगर परिषद कमी पडत असल्याने येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता मोठी कसरत करत पाणी विकत घ्यावे लागत असल्याचं सांगण्यात येते. या गांभीर्याकडे विद्यमान आमदार हरीश पिंपळे जातीने लक्ष घालून नगर परिषद प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे कान उघडणी करतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले. जागर जनस्थानकरिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, Akola.
Nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.